विचारसरणीवर ते निवडून येतात, पुन्हा फुटतात, पुन्हा एकत्र येतात. या चोट्ट्याला सगळ्याला बाजूला ठेवून त्यात छत्रपती शिव शिवरायांचे तेरावे वंशज आदरणीय युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पॅनेलच्या माध्यमातून त्यांनी आज आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतला फॉर्म भरला. मित्रांनो, आज swarajya संघटना स्थापन होऊन काही दिवस झाले तर दोन लाख सभासद झाले. मित्रांनो, तीनशे गावात शाखा झाल्यात, अठ्ठेचाळीस ग्रामपंचायत swarajya संघटनेच्या बिनविरोध आल्यात. आता येणाऱ्या काळात आता या वेळेस आपण जवळपास सदुसष्ट गावामध्ये ग्रामपंचायत स्वराज्याच्या माध्यमातून उभं केलेल्या आहेत. मित्रांनो, ज्या ज्या गावात स्वराज्याची सत्ता येणार आहे त्या त्या गावात छत्रपती संभाजीराजे स्वतः येऊन त्या पूर्ण पॅनलचं पॅनलमध्ये आले सगळ्या उमेदवारांचं स्वागत करणार आहेत. मित्रांनो, आज आपण मराठवाडा पहिलेच भारत स्वातंत्र्याच्या एका वर्षानंतर स्वातंत्र्य झाला, परंतु त्या काळात साडेतीनशे वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांना आपण कोणी बघितलं नसेल, फक्त ऐकून आहोत. परंतु छत्रपती शिवरायांचे वंशज संभाजीराजांच्या आपल्या नगरीमध्ये गजानन माने यांच्या माध्यमातून पाया लागणार आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा विषय आहे. आपण शिवजयंतीच्या परेडमध्ये तो विषय घेतला होता. काही राजकीय लोक त्या ठिकाणी आश्वासन दिले, परंतु आज फेब्रुवारी महिना येतोय, एक वर्ष झालं पण कुठलंही काय झालं नाही. तरी हा विषय आहे, वेगवेगळे विषय आहेत. स्वराज्याच्या माध्यमातून डोणगाव हे नगरी आम्ही swarajya संघटनेची स्वराज्याची एक मॉडेल म्हणून आम्ही उभं करू पाहू. सीसी रोड असेल, नालीचा विषय असेल, ते अधिकारी तर येतील हो, अधिकारी आमचं पॅनल तर येणारच आहे, परंतु नाही आलं तरी बी अधिकारी कसे आणायचे डॉक्टर गेल्या चांगलं माहिती आहे. काय काय एखादा सुशिक्षित व्यक्तीला जर आपण निवडून दिलं तर काय होऊ शकते, ते अनेक गावचं उदाहरण आहे मित्रांनो. केजरीवालचं उदाहरण घ्या, शिकलेला व्यक्ती काय करू शकते, त्या पद्धतीनं आपण आपल्या गावचा केजरीवाल या नजरेने आपण गजानन मानेकडे बघावं अशी अपेक्षा करतो. आहे विषय कृषीचे अनेक विषय आहेत, कृषीच्या इतक्या योजना आहेत आता पण आपल्या गावात माहिती नसतील. शेटनेट आहे, अनेक योजना आहेत. आज आमच्या गजानन मानेचं ट्रॅक्टर मिशन, ट्रॅक्टरला आता अडीच लाखापर्यंत सबसिडी झाली. त्यानंतर मराठा समाजासाठी अण्णासाहेब आर्थिक महामंडळाचा जे निधी आहे दहा लाख पंधरा लाख रुपये करण्यासाठी गजानन मानेने देखील छत्रपती संभाजीराजांच्या मांडीला मांडी लावून त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी तीन दिवस उपोषण केलं. म्हणून आज या ठिकाणी अण्णासाहेब आर्थिक महामंडळाचं दहा लाखावरून पंधरा लाख रुपये मर्यादा वाढली. जर एखादा आपला गावातील तीन भाऊ एकत्र आहेत, चुलत भाऊ किंवा याला जर पन्नास लाख रुपये जर निधी लागत असेल तर अण्णासाहेब आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून गट योजना करून ते पन्नास लाख रुपये निधी कसा आपल्या मित्र, आपल्या कार्यकर्त्याला किंवा आपल्या भावाला, आपल्या गावातील नागरिकांना मिळेल यासाठी गजानन माने लक्ष देतील. त्यानंतर बार्टी आहे, बार्टीच्या माध्यमातून आदर कास्टच्या लोकांना बार्टीचा फायदा कसा करून देता येईल हे देखील गजानन माने एक सुशिक्षित असल्यामुळं आणि त्यांची मंत्रालयात चांगली पकड असल्यामुळे ते देखील बार्टीच्या माध्यमातून इतर समाजाच्या काही योजना असतील ते त्यांच्या पदरात पाडून देतील.
त्यानंतर मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ आहे. मला वाटत नाही बरेचसे या गावातील कोणी लोकांनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचा फायदा घेतला असेल किंवा बार्टीचा देखील घेतला नसेल मला वाटते. कारण का बरेचसे मुलं पुण्याच्या ठिकाणी प्रायव्हेट जॉबला आहेत, जर त्यांनी फायदा घेतला असेल तर कुठे शासकीय नोकरीत लागले असते. तर ते बार्टी असेल, सारथी, अण्णासाहेब आर्थिक महामंडळ, त्यानंतर अण्णाभाऊ साठे या सर्व महामंडळाचा जर फायदा करून घ्यायचा असेल, त्या महामंडळाच्या योजनाची माहिती घ्यायची असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या गावचा मागे साठ वर्षे तोट्याला निवडून दिले, परंतु एक वेळेस गजानन मानेला निवडून देऊन आपण पाच वर्षे समजा किंवा काहीच करणार नाही तरी आपल्याला गजानन मानेला द्यायचं म्हणून एक वेळेस देऊन बघा. आणि नाही केलं तर जसं नामदेवराव म्हणले, पहिला नामदेवरावला गाठा, नामदेवराव नाही सापडले तर आम्ही नांदेडला असतो, तुम्ही आम्हाला गाठा, तुमचं कुठलंही काम थांबणार नाही, कुठलंही असो ते रातातच कामं काय यायचे, दवाखाना, पोलीस स्टेशन, तहसील, हे सगळे कामं आमचे पदाधिकारी फोनवर करतात. कारण काय करतात म्हणजे यायला आम्ही या ज्या अधिकारी आहेत यांना जाणीव करून देतो, तुम्ही आमचे नोकर आहात, कारण का आम्ही जर टॅक्स भरतो त्यातून तुम्हाला पगार येते, म्हणून तुम्ही आमच्या नोकर आहात, म्हणून त्या शासकीय सेवक म्हणतात. त्याच पद्धतीने आपण हे शासकीय सेवक जर आपला खऱ्या अर्थाने सरपंच आणि ग्रामसेवक सदस्य म्हणून कसं काम करायचं तर याला आपलं प्रतिनिधी म्हणून आपण निवडून देतो, खऱ्या अर्थाने ते देखील आपले नोकर असतात, त्या पद्धतीने आपण काम करून घेतलं पाहिजे मित्रांनो. आज बरेचसे आमदाराला म्हणजे काय म्हणतात त्याला, आमदार झालं की दोन महिना तीन महिन्यात अंग येते म्हणतात, आमच्याकडे अंग म्हणतात, फुगरी म्हणतात. तर काय येते माहिती की पैसा भेटतो ना टक्केवारी, परंतु त्याला जाऊन करून दिली पाहिजे आमदाराला आणि खासदाराला, अरे हो तू आमचा नोकर आहेस, तू आमचा सेवक आहेस, सॉरी ते सेवक आहे आणि शासकीय सेवेतले नोकर आहेत ते नोकर आहेत आपले, त्याला जाणीव करून दिली पाहिजे तो तू आमचा सेवक आहेस, अरे तुला काला निवडून दिलं हाऊसमध्ये जायला, जर शेतकऱ्याचे प्रश्न सोडत नसेल, शेतकऱ्याच्या विषयावर बोलत नसेल तर तुला काम काला निवडून दिले. जर आपण आमदार का निवडून देतो मित्रांनो, विधानसभेचा एखादा बजेट घ्यायचा असेल, तुमच्या डोणगावला दोन कोटी रुपये निधी घ्यायचा मुख्यमंत्री सहायता निधीतून, तर त्यांच्या हाऊसमध्ये मांडलं पाहिजे, नुसत्या झोपा काढल्या नाही पाहिजे किंवा आपण स्वतःच्या स्वतःला घर भेटते का, स्वतःला गाडी भेटते का हे नाही बघलं पाहिजे. तर त्यांनी डोणगावसाठी एक कोटी नाही पाच कोटी कसे आणता येतील हे त्या ठिकाणी त्यांना आवाज उचलला पाहिजे, म्हणून तो आपलं प्रतिनिधित्व करतो. कारण का आपण डोणगावचे सगळे लोक मंत्रालयात जाऊ शकतो का, हाऊसमध्ये जाऊ शकतो का? नाही. तर तो काम कोणाचा आहे? गावात स्मशानभूमी नाही, समजा मुलं निधी उपलब्ध करून द्यायचं काम कोणाचं आहे? आमदाराचं आहे. ते करून घ्यायचं कोणाच्या गावातल्या आपला प्रतिनिधी म्हणून सरपंचाचा आणि ग्रामपंचायत सदस्याचं. तर त्याबद्दल आपण सरपंचाला आमदाराला बोलतो, त्याच पद्धतीने आपण ग्रामपंचायतच्या सदस्यावर देखील आपण वाद ठेवला पाहिजे. परंतु वाद ठेवण्यासाठी असं हे सभाचं आयोजन त्यासाठी केले की सदस्याचं काम काय असते, आमदाराचं काम काय असते आणि सरपंचाचं काय काम असते. आज तुमची गट ग्रामपंचायत आहे, सरपंच त्या गावात असतो, सरपंच येत नाही म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट आपली. आज पाचशे ते सातशे वोटर आहेत तुमच्या गावात, तर गट ग्रामपंचायत तोडून तुमची सेपरेट ग्रामपंचायत झाल्याशिवाय तुमच्या गावचा विकास देखील होणार नाही. जे जे विकासाच्या आडवं येतील त्याला आडवं करण्याची ताकद swarajya संघटनेत आहे. swarajya पॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्या डोणगाव नगरीतील समस्याभूमीचा विषय असेल, तुमच्या शेतकऱ्याचा शेतीविषयी इतक्या योजना आहेत आज आपल्याला माहितच नसतात, अधिकारी अर्धे खातात. पशुवैद्यकीय पशुच्या इतक्या योजना आता शेळीपासून ते म्हशीपर्यंत आहेत, हे आपल्याला सांगतात का? त्यासाठी गावचा सरपंच हा शिकलेला पाहिजे. आज शाळेची परिस्थिती शिवजयंतीच्या काळात मांडली, शाळा डिजिटल करायला पाहिजे. शाळा तुमच्या शाळेत विद्यार्थी संख्या नाही म्हणतात, पण विद्यार्थी संख्या येईल कशी जोपर्यंत तुम्ही डिजिटल करणार नाही. आज गजू मानेने वाचनाचा विषय केला, व्यायामशाळेचा विषय केला, हे सगळ्या योजना आपल्याला सरकारी माध्यमातून करता येतात, घरून काहीच लागत नसते, त्याला फक्त मानसिकता लागते आणि त्याला चाणक्य माणूस पाहिजे. उगाच सरपंच झालं मदडासारखं खाल्लं, ग्रामसेवकासंग गेलं, रात्री धाब्यावर बसलं, संध्याकाळ झालं, असं नाही जमणार. शिकलेला निर्व्यसनी एक तरुण तुम्हाला खऱ्या अर्थानं या डोणगाव नगरीमध्ये मिळाला आणि त्याला चांगली बुद्धी तुमच्या मारुतीरायाने दिली असं समजावं. खरंच त्याचं तुमचं नशीब, तुमच्या गावचं नशीब आणि ते तुमच्या गावात पुन्हा वापस आले काम करायसाठी, नाही त्याला इथं यायची गरज नाही डोणगावला. आज एक दीड कोटी रुपयाचं अहमदपूरला घर बांधलंय, नांदेडला घर बांधलं, काय करत तिथे यायचं? पण त्याचं म्हणणं बा आपण गावात काहीतरी करावं. आणि आम्ही सगळेजण नामदेवराव असतील, आम्ही सर्वांनी सांगितलं बा गावातून सुरुवात करा. जर आज गजूला गावातून जर आपण भरघोस मताने निवडून दिलं गजूसह त्याच्या सर्व पॅनलला, तर येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, येणारी विधानसभा असेल, आताच काय गजूचं वय संपलं नाही, अनेक लढाया लढायच्या आहेत. तर आपण खऱ्या अर्थानं मतदान रूपी त्यांना आशीर्वाद देऊन येणाऱ्या अठरा तारखेला भरघोस मतांनी विजय करावं. हेच का सांगतो, आज गजू माने हे माया संघटना सोडून किंवा तुमच्या गावातील डायरेक्ट छत्रपती संभाजीराजे संघ कॉन्टॅक्ट असणारा या जिल्ह्यातील सर्वात पहिला माणूस म्हणला तर गजानन माने आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज यांच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास करण्यासाठी गजानन माने हे अहोरात्र प्रयत्न करतील. आणि त्यांचा एक पण आहे की निवडून आलेल्या छत्रपती संभाजीराजांना गावात आणून शिवाजी महाराजांचा विषय आहे. त्यानंतर बरेचसे दोन चार विषय सांगितले, त्यासाठी आम्ही तुम्हाला शब्द देतो की आपण येणाऱ्या अठरा तारखेला गजानन माने यांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, तिन्ही सहकाऱ्यांना भरघोस मताने विजय करावं. तुमच्या गावामध्ये जे अडचणी असतील हे छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून गजू माने असतील, आम्ही सर्वजण सोडून घेऊन या गावात जरी गजू माने राहत नसेल, नामदेवराव राहतात, बाकी टीम राहते, तुम्ही त्यांना काम सांगून तेच सदस्य आहेत असं समजून त्यांना सांगावं आणि येणाऱ्या तारखेला त्याला भरघोस मताने विजय करावा असं आपणाला आवाहन करतो. बोलायला बरंच काही आहे, कारण का बरेचसे वक्ते बोलले, आपली मानसिकता नाही राजकीय भाषण ऐकायची. मधा मधात बऱ्याच जणांना पोटसूळ उठलं होतं, ते व्यसनबंदीसाठी देखील आम्ही येणाऱ्या काळात गजानन माने जर निवडून येतील ते व्यसनमुक्ती आणि रात्री या रोडवरती कोणी वरडणार नाही याचा देखील आम्ही बंदोबस्त करू. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय swarajya.
धन्यवाद दादा. या ठिकाणी.